अ, मी विजयमाला श्रीभानिगळे, मधुतारा फाउंडेशनतर्फे मला कॅलिप्रस आज भेटलेला आहे आणि नितीन सरांनी आणि ते नितीन सर स्वतः येऊन त्यांनी मला इथं कॅलिप्रससाठी मदत पण केली आणि कॅलिप्रस भेटलेला आहे. आणि पाया म्हणजे पायाची टाच आधी ते टेकत नव्हती आणि आता चालायला पण येते आणि पाय पण टेकतोय खाली सर.
चालून दाखव. तर मित्रांनो, हे असं आज विजयमाला जे राहणार लातूरची आहे, पण पुण्यामध्ये आपण तिला आज हे कॅलिपर हे बसवून दिलेलं आहे. तर येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये नक्कीच तिला आराम पडेल आणि ती पूर्ववत चालू लागेल, हो ना? असं सांगितलं ना त्यांनी?
हां, हो.
तर त्यासाठी महावीर संस्था यांच्या माध्यमातून मदत झालेली आहे.
यांच्या माध्यमातून हे मला भेटलेलं आहे.
त्यामुळे महावीर संस्थेचे सुद्धा खूप खूप आभार.
मै स खूप आभार आहे आणि धन्यवाद.
Thank you. Madhutara प्रत्येकासाठी, प्रत्येकजण मधुतारासाठी.
मधुताराचा मधुताराचा.